ठाणे जिल्ह्यात बदलापूर इथे शालेय विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातल्या आरोपींवर जलदगती न्यायालयात खटला चालवण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी गृह मंत्रालयाकडून महिला I P S अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एस I T स्थापन, तीन पोलिसांचं निलंबन, विशेष वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती. घटनेच्या निषेधार्थ बदलापूर रेल्वे स्थानकावर दिवसभर पालकांचं आंदोलन. प्रशासन, पोलीस आणि मंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलकांशी संवाद साधत न्याय मिळवून देण्याची दिली ग्वाही. मध्य रेल्वे मार्ग सुरळीत करण्यासाठी पोलिसांनी अनेक तासाच्या प्रयत्नानंतर बदलापूर रेल्वे स्थानकावरचं पालकांचं आंदोलन पांगवलं. दहा तासांनी रेल्वे सेवा सुरू. कोलकाता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचे पश्चिम बंगाल सरकारवर ताशेरे. वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी शीघ्र कृती दलाच्या स्थापनेची सर्वोच्च न्यायालयाकडून घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मलेशियाचे पंतप्रधान अनवर बिन इब्राहिम यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशादरम्यान अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. नैसर्गिक आपत्तींमुळे होणारे मृत्यू कमी व्हावेत यासाठी देशाची पूर्वानुमान प्रणाली अचूक बनवण्याची गरज. भूविज्ञान पुरस्कार समारंभात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. विकसित भारताचं ध्येय गाठण्यात जपानची भूमिका महत्त्वाची ठरेल. भारत जपान दरम्यानच्या टू प्लस टू चर्चेदरम्यान संरक्षण मंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. आणि कंत्राटी पद्धतीनं केंद्राच्या सरकारी विभागांमध्ये लॅटरल एंट्री करण्यासंदर्भातली जाहिरात पंतप्रधानांच्या निर्देशानुसार यू पी एस सीनं घेतली मागे.